Shahuwadi तालुक्यातील किरण स्फोटकाच्या साहाय्यानं रानडुकराची बेकायदेशीरपणे शिकार करणाऱ्या तिघांच्यावर शाहूवाडी वनविभागानं कारवाई करून तिघांना अटक केली आहे. बेकायदेशीरपणे रानडुकराची शिकार करणाऱ्या साहिल उर्फ कार्तिक अशोक लाड वय वर्ष 23 राहणार चरण तालुका शाहूवाडी, युवराज उर्फ ज्योतिराम विठ्ठल पाटील वय 46 आणि विजय उर्फ राजू भगवान नायकवडे वय 47 दोघेही राहणार सावर्डे तर्फ सातवे तालुका पन्हाळा अशी संशयितांची नावं आहेत. शाहूवाडी वन विभागाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार शाहूवाडी वन विभागानं चरणगावच्या हद्दीत घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता रानडुकराची शिकार झाली असल्याचं निदर्शनास आलं. त्यानुसार उपवनरक्षक धैर्यशील पाटील आणि सहाय्यक वनरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून कारवाई करण्यात आली. पथकानं साहिल उर्फ कार्तिक लाड याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या कबुली जबाबातून युवराज पाटील आणि विजय नायकवडे यांची नावं समोर आली. त्यानंतर वनविभागाच्या पथकानं या तिघांच्या घरांची झाडाझडती घेतली असता यामध्ये रानडुकराचा 16 दात, मोठा सुरा, भाजण्यासाठी वापरलेली गॅस शेगडी, 12 जिवंत स्फोटक गोळ्या, 3 मोबाईल संच असा मोठा मुद्देमाल जप्त केला. सर्व संशयितांनी स्फोटकांच्या गोळ्यांचा वापर करून रानडुकराची शिकार केल्याची कबुली दिली आहे. शाहूवाडी प्रथम वर्ग न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यांना 4 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे, अशी माहिती मलकापूर वन परिक्षेत्र अधिकारी उज्ज्वला मगदूम यांनी दिली. या प्रकरणात आणखी काही साथीदार सामील असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढील तपास शाहूवाडी मलकापूर वन विभागाचे अधिकारी करीत आहे. या कारवाई दरम्यान परिमंडळ वनाधिकारी नाथा पाटील, सदानंद जगताप, वनरक्षक सुशील शिरसाट, आशिष पाटील, अक्षय चौगुले, गुरुबच्चन हिप्परकर, ऋषिकेश झांजुरे, आबासाहेब परीट, अभिजित कदम, वाहनचालक अनिल पाटील तसेच विशेष पथकातील सदस्य उपस्थित होते. TV next मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.